जर तुम्ही सोनं खरेदी करणार असाल तर अतिशय महत्त्वाची बातमी आहे. इतिहासात पहिल्यांदाच सोन्याचा दर उच्चांकी पातळीवरती पोहोचलेला आहे. सोन्याचा दर हा 93,000 रुपयांवरती पोहोचलाय. जळगावच्या सुवर्णनगरीमध्ये 20 ते 25 कोटींचा उलाढाल होण्याचा आता अंदाज व्यक्त केला जातोय. तर सोन्याच्या दरात पुन्हा वाढ झालेली आहे आणि एकाच दिवसात सोनं पुन्हा 800 रुपयांनी महागलंय. अतिशय उच्चांक पातळी सध्या सोन्याने गाठली आहे. 93,000 रुपयांवरती सोन्याची किंमत पोहोचली आहे. संजय महाजन आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. संजय, काय सांगाल, नेमकं काय कारण आहे की सोनं दिवसेंदिवस विक्रमच करत आहे?
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आंतरराष्ट्रीय पातळीवर घडणाऱ्या घडामोडी यामध्ये अमेरिकेचा महत्वाचा वाटा आहे. त्यामुळे सोन्याचा भाव हा दिवसेंदिवस वाढत असल्याचं या ठिकाणी सोने व्यापारी सांगतायत. गुढीपाडव्याच्या दिवशी कमीत कमी 20 ते 25 लाखाची उलाढाल या सोनं या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर तरी आज भाव कमी होईल असं ग्राहकांना असं वाटत होतं, मात्र आज 800 रुपयांनी भाव वाढला आहे आणि 93,000 वरती सोनं गेलेलं आहे. आजचा भाव कधी बघितला तर सोन्याचा जीएसटी पकडून 93,000 रुपये आहे आणि चांदीचा भाव जो आहे 1,05,000 रुपये इतका त्या ठिकाणी झालेला आहे.
धन्यवाद संजय, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहे. तर एकंदरीत आपण पाहतोय आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत ज्या घडामोडी घडतात त्याचा परिणाम थेट सोन्याच्या दरावरती होतोय. एका दिवसात 800 रुपयांची वाढ ही सगळ्यात मोठी वाढ समजली जाते, ज्याने आता सोन्याचा भाव 93,000 वरती गेलेला आहे.